Hello friends, Datta व्लॉग्समध्ये आपलं स्वागत आहे. हा माझा पहिलाच व्लॉग आहे. जर तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला तर या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर आणि हो, माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आम्ही Lonavala येथील मळवली तालुक्यातील भाजे लेणी या ऐतिहासिक व सांस्कृतिक ठिकाणी जात आहोत. तर सुरुवातीला भाजे धबधबा हा स्पॉट आपल्याला बघायला मिळेल. आणि हो, पावसाळ्यात या धबधब्याची दृश्य बघण्याची मजा काय वेगळीच असते. आम्ही उन्हाळ्यात आल्यामुळे पाऊस आहे याचा फक्त आम्हाला फीलच घ्यावा लागला. अशी मजा मस्ती करत करत आम्ही आमचा पुढचा प्रवास चालू ठेवला. धबधब्यापासून लेणीपर्यंत जाण्याचे अंतर वीस ते पंचवीस मिनटं आहे. त्यामुळे तुम्ही भरपेट नाश्ता आणि सोबत पाण्याची बाटली घ्यायला जाऊ विसरू नका. आम्ही तर भरपूर नाश्ता केला आहे बाबा. भाजे लेणी हे ओल्ड मुंबई पुणे महामार्गावर पुणे शहरापासून पंचावन्न किलोमीटर अंतरावर मळवली या तालुक्यात आहे. भाजे लेणी हे असं ठिकाण आहे जिथे निसर्ग व इतिहास एकत्र येतात. भाजे येथे प्राचीन बौद्ध लेणी आहेत. देश विदेशातील पर्यटक हा ऐतिहासिक वारसा व निसर्गाचा आनंद घेण्यासाठी भाजे लेणी या परिसरात येतात. आम्ही काही ग्रुप मेंबर्स लेणी बघण्यासाठी एवढे एक्सायटेड होतो की आम्ही कधी पुढे आलो हे आम्हालाच कळलं नाही. तर भाजे लेणीबद्दल मला जे काही माहिती आहे ते तुम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. हे आमच्या ग्रुपमधील यंग मॅन, ते इतके यंग आहेत की ते सगळ्यात पुढे चालत आहेत आणि यंगस्टर मागून हळूहळू चालत येत आहेत. इथून पुढे गेल्यावर तिकीट विंडो आहे. लेणीमध्ये प्रवेश करण्यासाठी तिकीट काढावी लागते. त्याची प्राईज आहे पंचवीस रुपये पर पर्सन आणि चौदा वर्ष खालील मुलांसाठी मोफत प्रवेश आहे. आणि हो, तिकीट काढण्यासाठी कॅश घेऊन आलात तर बरं पडेल, कारण ऑनलाईन पेमेंटसाठी खूप फॉर्मॅलिटीज कंप्लीट कराव्या लागतात. अशा प्रकारे आम्ही भाजे लेणी या परिसरात पोहोचलो आहोत. भाजे लेणीचा समावेश सव्वीस मे एकोणीसशे नऊमध्ये महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षक स्मारक म्हणून संबोधित केलेला आहे. आपण आता लेणीच्या प्रांगणात पोहोचलो आहोत.
अप्रतिम असे शैल्यगृह पाहत आहोत. भाजे लेणीमध्ये एकूण बावीस लेणी आहेत. त्यामध्ये एक चैत्यगृह आणि एकवीस विहार आहेत. येथील काही विहार दोन मजली आहेत व चैत्यगृहामध्ये एक स्तूप कोरलेले असून बुद्धांच्या स्थविरवादामध्ये बुद्धांना वंदन करण्याचे प्रतीक म्हणजे हा स्तूप होय. चैत्यगृहाच्या शेजारील विहारांमध्ये बौद्ध धर्मीय भिक्षुक उपासना तसेच धर्मप्रसाराचे येथून कार्य करत होते. या विहारांमध्ये प्रत्येक खोलीत एक दगडी कट्टा असे या विहाराचे स्वरूप दिसून येते. विहाराबाहेर पिण्यासाठी व स्नान करण्यासाठी पाण्याच्या टाक्या म्हणजेच पाणपोडी तयार केलेल्या आहेत. येथील बौद्ध चैत्यगृह महाराष्ट्रातील सर्वात मोठे तसेच सुशोभित चैत्यगृह आहे. चैत्यगृहातील स्तूप प्रचंड आकाराचे असून पर्यटकांचे ते खास आकर्षण आहे. आता आपण या भाजे लेणी समूहातील क्रमांक बाराच्या लेण्या येथे येऊन पोचलो आहोत. हे एक स्तूप दालन असून या दालनात अखंड कातळात घडवलेले स्तूप असून अरहंत भिक्षुकांच्या स्मृतिप्रित्यर्थ या स्तूपांची निर्मिती केली आहे. यावर अरहंत भिक्षुकांचा उल्लेख देखील पाली भाषेत धम्मलिपीत कोरला गेला आहे. तसेच या विहारांच्या संपूर्ण भिंतीवर विविध शिल्प कोरलेली असून ते वैशिष्ट्यपूर्ण अशी असलेली दिसून येतात. बौद्ध धर्म आणि शिल्पकला यांचा अभ्यास करण्यासाठी संशोधक आणि पुरातत्वज्ञ भाजे लेणी येथे येतात. अशा प्रकारे आपण महाराष्ट्रातील या ऐतिहासिक व सांस्कृतिक ठिकाणांना आपणही सर्वांनी भेट द्यावी व त्यामागील इतिहास व संस्कृतीचे जतन करावे. तसेच नेक्स्ट व्लॉग हा लोणावळ्यातील लोहगड हा असेल तर तोही पाहायला विसरू नका. तसेच तुम्हाला भाजे लेणीचा हा व्लॉग आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हां. चला तर मग भेटू आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.